हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativity आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे झणझणीत आणि चमचमीत अशी रस्सा भाजी. तर फारच टेस्टी अशी भाजी आहे. तर सगळ्यात अगोदर आपण वाटण तयार करून घेऊया. तर मिक्सर जार घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला साधारण 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि 1 चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. इथे जिरे मी कच्चेच वापरलेले आहेत आणि यामध्ये लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलात तरी चालेल. साधारण 3 चमचे यामध्ये मी सुकं खोबरं घातलेलं आहे, ते मी किसून घेतलेलं आहे. खोबरं चिरून घेतलं तरी चालेल, पण किसल्यामुळे वाटण फार झटपट होतं, त्यामुळे मी किसूनच घालतीये. कोथिंबीर घालून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आहे. आवडीनुसार यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर साधारण मी 7-8 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर अजिबात इथे पाण्याचा वापर केलेला नाही आहे मी. तर बऱ्यापैकी इथे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं भरडच आहे. तर अशा पद्धतीचं वाटण झालं की यामध्ये आपण साधारण 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता. मी 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजीला जरा दाटसरपणा येतो, त्यामुळे मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर बऱ्यापैकी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपण भाजी या घेवड्याच्या शेंगांची करणार आहोत. तर साधारण 1 वाटी घेवड्याच्या शेंगा आहेत, त्या आपल्याला निवडून घ्यायच्या आहेत आणि त्याचे अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतलेत. आणि आता ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊयात. तर गॅसवर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल बऱ्यापैकी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही रस्सा भाजी बनवली तर ती भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही फारच टेस्टी लागते. तर नक्की ट्राय करा. तर जिरे छान तडतडले की लगेच यामध्ये आपल्याला या घेवड्याच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. या आपण धुवून घेतलेल्या आहेत. तेलामध्ये आपल्याला या परतून घ्यायच्या आहेत. आपण वाटण घालण्याच्या अगोदरच शेंगा घालून घेणार आहोत, म्हणजे त्या थोड्याफार शिजल्या जातील आणि त्याचा जो उग्रपणा आहे तो देखील कमी होईल. तर लगेच यामध्ये आपल्याला टोमॅटो देखील घालून घ्यायचा आहे. इथे 1 टोमॅटो घेतलेला आहे मी.
तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. भाजी आणि टोमॅटो परतते वेळीच यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला थोडीशी मिठाची टेस्ट येते, त्यामुळे भाजी चवदार लागते. त्यामुळे इथे मी पाव चमचा मीठ घालून घेतलं आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये साधारण 2-3 मिनटं ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. याने भाजी बऱ्यापैकी शिजली जाते तेलामध्ये, त्यामुळे नंतर आपल्याला भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ द्यावा लागत नाही. तर इथे बऱ्यापैकी भाजी आपली शिजलेली आहे. आता यामध्ये आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते घालून घेणार आहोत. आपण वाटण नंतर घालणार आहोत, कारण आपण जर अगोदरच तेलामध्ये वाटण घातलं तर नंतर भाजी घालून घेतली तर ती भाजी छान टेस्टी लागत नाही, म्हणजे भाजीला थोडीशी वेगळीच अशी कडवट टेस्ट येते. त्यामुळे अगोदर भाजी तेलामध्ये परतून घ्यायची आणि नंतरच वाटण घालून घ्यायचे. तर वाटण घालून झाल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला साधारण 5 मिनटं हे परतून घ्यायचे. परत ते वेळेस यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हळद घालून घ्यायची आहे. तर यापेक्षा जास्त आणखी काही वापरणार नाही आहे मी, तर एवढेच पुरेसं आहे. आता हे घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करायचे. मसालासुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, त्यामुळे साधारण 5 मिनटं हा मसाला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे भाजीमध्ये आपण अगोदरच मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मसाल्याचा अंदाज घेऊनच यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे मी. तर छान परतून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर कितपत तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर मिक्सर जारमध्ये थोडासा मसाला शिल्लक राहिलेला होता, त्यामुळे मी त्यामध्येच पाणी घेतलं आणि यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर छान मिक्स करायचे आणि साधारण 5 मिनटं आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच सुंदर लागते. तर नेहमी नेहमी घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर अशा पद्धतीने रस्सा भाजी करा, खूपच टेस्टी लागते. तर भाजी बऱ्यापैकी उकळलेली आहे. आता भाजी उकळल्याच्या नंतर म्हणजे साधारण गॅस बंद करण्याच्या 1-2 मिनटं अगोदर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. हा ऑप्शनल आहे, पण भाजीला छान टेस्ट येते, त्यामुळे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरमागरम अशी भाजी आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. तयार झाली आपली झणझणीत आणि चमचमीत अशी घेवड्याच्या शेंगांची रस्सा भाजी.